एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
बंजारा समाजानंतर आदिवासी पारधी समाज जो आहे तो आता रस्त्यावरती उतरला आहे. त्यांनी बंजारा समाजाच्या मागणीला जो आहे तो विरोध केलेला आहे. आरक्षण बचाव, उपरे घुसखोरी थांबवा, बोगस आदिवासी हटवा अशी मोहीम घेत आज जो आहे तो मोर्चा आदिवासी पारधी समाजाच्या वतीनं राज्यातील पहिला मोर्चा म्हणावा लागेल तो धाराशिव जिल्ह्यात धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काढलेला आहे. पारंपरिक वेशभूषेत जे आहे ते पारधी समाजातील नागरिक सहभागी झालेले आहेत. नेमका आदिवासी समाजाची मागणी काय आहे, कुठल्या मागणीला घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला आहे, मला सांगा काय नेमकी मागणी आहे, कुठल्या मागणीला तुमचा विरोध आहे सध्या आरक्षणाच्या ह्या भूमिकेबाबत?
सध्याच्याला जे बंजारा समाज अनुसूचित अनुसूचित जमातीमध्ये
हा,
शिरकाव करण्यासाठी त्यांचे प्रयत्न जे चालू आहेत, सर्वप्रथम आदिवासी पारधी महासंघ त्यांचा जाहीर निषेध करते आणि हे जे बोगस आहेत किंवा हे जे बाहेरचे घुसखोरी करणारे आहेत, जे आम्ही ओरिजिनलमध्ये पारधी पंचेचाळीस जाती आहेत आणि साडेसात टक्के आम्हाला जे आरक्षण आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं, त्या आरक्षणामध्ये अगोदर आम्हालाच सर हे कमी पडतंय. महाराष्ट्र शासनाला माझी विनंती कळकळीची आहे की ही साडेसात टक्के जर आम्हालाच कमी पडत असेल तर ह्या साडेसात टक्केमध्ये आणखीन आगाव कुणी कोणची तरी एक जात आमच्यामध्ये जर समावेश झाली तर
ते हैदराबाद हैदराबाद गॅझेटनुसार मागणी करतायत.
हैदराबाद गॅजेटनुसार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस घटना लिहिली त्यावेळेस ही गॅजेट त्याच्या.